मित्रांनो, आपणा सर्वांना ज्ञात आहे की international court of justice he United नेशनची एक महत्त्वाची शाखा आहे. हे International Court of Justice Netherland या देशातील हेग शहरामध्ये आहे. आपण जो पाहत आहात हा राजवाडा पीस पॅलेस म्हणून ओळखला जातो. शांतता राजवाडा असं त्याचं नामकरण केलेलं आहे. या पॅलेसमध्ये अनेक आंतरराष्ट्रीय संस्थांची कार्यालये आहेत, त्यामुळे या इमारतीकडे शांततेचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. या इमारतीच्या बांधकामाची सुरुवात एकोणीसशे सातमध्ये झाली व ही इमारत एकोणीसशे तेरामध्ये पूर्ण झाली. फ्रेंच आर्किटेक्ट लुईस यानं पोस्ट रिनायन्सन्स पद्धतीनं या इमारतीचं आर्किटेक्ट केलेलं आहे. पोस्ट रिनायन्स आर्किटेक्ट म्हणजे उंच उंच टॉवर व छतही उंच उंच अशी इमारतीची रचना असते. या इमारतीच्या बांधकामासाठी अमेरिकेतील एक उद्योगपती अँड्रू कार्नेगी या यांनी वन पॉईंट फाईव्ह बिलियन डॉलरची त्यावेळी मदत केलेली आहे. त्यांनी दिलेला चेक व त्यांचा पुतळा पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. या इमारतीमध्ये सुरुवातीला परमनंट कोर्ट ऑफ आर्बिटरेशन व ग्रंथालयासाठी ही इमारत बांधली गेली. आपणास माहीत आहे की पहिल्या महायुद्धानंतर परमनंट कोर्ट ऑफ इंटरनॅशनल जस्टिसची स्थापना झाली व या परमनंट कोर्ट ऑफ इंटरनॅशनल जस्टिसची कामकाज या पीस पॅलेसमधूनच चाललेलं आहे. एकोणीसशे शेहेचाळीस सालापासून युनायटेड नेशनची एक महत्त्वाची ब्रँच म्हणून इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस या पीस महालमध्ये, पीस पॅलेसमध्ये कार्यरत आहे. हेग येथील इंटरनॅशनल लॉ अकॅडमीसुद्धा या इमारतीमध्ये आहे. या इमारतीच्या बांधकामासाठी अनेक देशांनी शांततेचं प्रतीक म्हणून भेट दिलेली आहे.
उदाहरणार्थ, या इमारतीसाठी वापरले गेलेले संगमरवर इटलीने दिलेलं आहे.
लॉचे ग्रंथ ठेवलेले आहेत.
अमेरिकेनं या दालनातील पुतळे दिलेले आहेत. दगडी बांधकामाबाबतचं योगदान रशियाचं आहे.
जगाचा नकाशा, समुद्रापासून नेदरलँडकडे जाणाऱ्या सगळ्या व्यवस्था या ठिकाणी दाखवलेल्या आहेत.
जपान सरकारनं आतील पडदे दिलेले आहेत. तर नेदरलँड सरकारने खूप मोठी आर्थिक मदत देऊन हा पीस पॅलेस बांधलेला आहे.
इम्पॉर्टन्स ऑफ इंटरनॅशनल लॉ ह्या संदर्भातली माहिती देतानाची काही चित्र, फोटो या ठिकाणी आहेत. इंग्लंडच्या राणीसाहेबांची भेट, इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस, त्याच्यासाठी वकील, जज यांच्यासाठी वापरला जाणारा ड्रेस, त्या ड्रेसचा कोड या संबंधातली माहिती आहे. प्रत्यक्ष कोर्टाचं काम चालतानाचा फोटो. हे जजमेंट या स्वरूपात दिले जातात. त्याच्यावर प्रेसिडेंट ऑफ ट्रिब्युनलची सही असते, शिक्का असतो आणि या पद्धतीनं त्या न्यायालयाचं कामकाज अतिशय चांगलं चालतं. या या इमारतीचं जे मिनिएचर तयार केलेलं आहे ते अशा पद्धतीचा प्लॅन करून ही इमारत बांधली गेलेली आहे. अठराशे अठराशे नव्याण्णव आणि एकोणीसशे सात साली झालेली पीस कॉन्फरन्सचा फोटो आहे. इमारतीच्या बांधकामासाठी अमेरिकन व्यापाऱ्यांना दिलेला हा मदतीचा चेक, त्याचा फोटो आहे.
कार्नेगी यांनी दिलेला वन पॉईंट फाईव्ह मिलियन डॉलरचा चेक आपणास दिसत आहे. मित्रांनो, भारताचे न्यायाधीश दलवीर भंडारी सध्या या न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून कार्यरत आहेत. धन्यवाद.